आजपासून भोंगामुक्त महाराष्ट्र अभियान त्याचा पाठपुरावा मी चालू केला आहे. भोंगामुक्त मुंबई झालं. मुंबई पोलिसांनी पंधराशे बेकायदेशीर भोंगे मशिदीवरून खाली उतरवले, उतरायला लावले. आता महाराष्ट्रात पण ठिकठिकाणी मशिदी कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता दिवसात रोज पाच वेळा उच्च न्यायालयाचा निर्णयाचा भंग करतात. मी एस पी साहेबांना विनंती केली आहे की मुंबई कमिशनरनी जशी मोहीम राबवली तशी आपण बुलढाणा जिल्ह्यात राबवावी.
सर, ते अजित पवार.
जिल्हाधिकारी
येस येस
जिल्हाधिकारी कडे आम्ही जे बांगलादेशी, रोहिंग्या, घुसका घुसखोर अपात्र लोकांनी मोठ्या प्रमाणात दोन हजार चोवीस मध्ये खोटे कागदपत्र दाखल करून जे जन्म प्रमाणपत्र मिळवलं, बुलढाणा जिल्ह्यात नायब तहसीलदारनी तीनशेहून अधिक असं बेकायदेशीर आदेश दिले आहेत, जे रद्द करण्याचे मंत्रालयाने निर्देश दिल्यानंतर आजपर्यंत एकही या तेराशे लोकांचं प्रमाणपत्र परत घेण्यात आलेलं नाही. त्याच्या व्यतिरिक्त काही ठिकाणी सरकारी हॉस्पिटलमधून एक वर्षहून अधिक वयाचा लोकांचं नाव, म्हणजे एक वर्ष असेल एक्केचाळीस वर्ष बेकायदेशीररित्या, उदाहरण मलकापूरमध्ये चौदाशे सव्वीस असं बेकायदेशीर नोंदी घेण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की फार गंभीर बाब आहे. त्यांनी मान्य केलं आहे की आजपासून ते डे टू डे हे सगळे नावं रद्द करण्याचं काम हातात घेणार.
साहेब, हसन मुश्रीफांना क्लीन चिट देण्यात आली आहे.
तर राज्य सरकारने दिली ना, मग ते देवेंद्र
साहेब, जन्म प्रमाणपत्रामध्ये जे एफ सीने पण अ, खूप अ,
वै वैभव नाईक म्हणतात या बातमी
एक एकच सेकंद.
प्रमाणपत्र दिले,
वैभव नाईक असं म्हणतात की किरीट सोमय्या यांना या बातमीची खबर आहे का?
आता देवेंद्र फडणवीस आणि सरकार आणि न्यायालय, आम्ही आमचं काम केलं, न्यायालयाने काय करावं या संबंधात किरीट सोमय्या काय करू शकत नाही.
पण जे एम एफ सीने देखील खूप अ, जन्म प्रमाणपत्र दिलेले आहेत. टायमा उभे करून अ, अशा प्रकारचे अ, नावं म्हणजे नोंदवले गेलेले आहे, त्याच्याबद्दल काय?
मुद्दा असा आहे की आज एस पी असो की जिल्हाधिकारी, त्यानंतर रजिस्ट्रार, सगळ्यांची तिथल्या तिथून चर्चा करून दिली. एक आठवड्यानंतर मी आता पाठपुरावा घेणार की जिल्हाधिकाऱ्यांनी काय कारवाई केली, या सगळ्यांची चौकशी आणि कारवाई होणार.
लेखी यंत्रणा तयार पाहिजे का
सर सर सर
टोटल किती बांगलादेशी वगैरे आपल्या आपल्या हिशोबाने आहे बुलढाण्यामध्ये असं वाटतं?
जन्मदाखला देण्यासाठी?
आता महाराष्ट्रात दोन लाख चोवीस हजारनी दोन हजार चोवीस मध्ये अर्ज केले, त्यापैकी मोर दॅन टू लाख यांनी कागदपत्र दिलेले नाही किंवा खोटे कागदपत्र दिले आहे, फसवाफसवी केलेली आहे. या सगळ्यांचं पुनर्निरीक्षण आणि रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
अजित पवारांनी आपण त्या भो भोंग्याच्या मॅटरमध्ये आपण इंटरफेअर करू नये असं काही आपल्याला काही सूचना दिल्या आहेत?
महाराष्ट्राची युती सरकार न्यायालयाचा सन्मान करते. ध्वनी प्रदूषण कायदा किंवा प्रदूषण विरोधी कायदा हे राजीव गांधीच्या सरकारने एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये आणला आणि ध्वनी प्रदूषण हे अटल बिहारी वाजपेयी सरकारने दोन हजार दोन मध्ये त्याचे नियम प्रसिद्ध केले. गणपतीला लागू झाला, नवरात्रीला लागू झाला, परंतु एकाही मस्जिदीने महाराष्ट्रात आजपर्यंत पाच पाच वेळा एवढा मोठा गोंगाट एकाने परमिशन घेतली नाही. आणि म्हणून न्यायालयाने खूप कडक तासेरे झाडले, ते मुख्यमंत्र्यांनी मान्य केले आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. महाराष्ट्रात सगळ्यांना कायदा लागू पडणार. काही नेते, राजकीय नेते हे दादागिरी करत असणार तर ते चालणार नाही. अनधिकृत भोंगे बंद मुंबईत झाले आहेत, महाराष्ट्रात होणार.